म्हसवड नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने श्री सिद्धनाथ नागरिक आघाडीच्या नगराध्यक्षपदासह नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भव्य जाहीर सांगता सभा पार पडली. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अभयसिंह जगताप यांनी मतदारांना मतदान करण्याची विनंती करताना त्यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर टीकास्त्र केले.
जरा शांतपणे ऐका. अजितदादांनी आता एक थोडक्यात, अजितदादा अनेक वर्ष या महाराष्ट्राचे फायनान्स मिनिस्टर, अर्थमंत्री होते आणि आताही आहेत. माहितीये का? माहितीये? अजितदादांनी असं सांगितलं की पूर्वी शहरांना वेगळे वेगळे टॅक्स घेता येत होते. जसं आपण ऑक्ट्राय टॅक्स घेत होतो, सेल्स टॅक्स घेत होतो, त्यातनं उत्पन्न मिळत होतं. आता शहराला स्वतःचं उत्पन्न नसतं, त्यामुळं शहराला जे पैसे मिळतात ते शासनाकडून मिळतात. सांगितलं का? आणि शासनाचे पैसे आणायची जबाबदारी त्या तालुक्याच्या आमदारची असते, बरोबर का? आता पंधरा वर्ष आमदार या तालुक्याचे कोण होते तुम्हाला माहिती आहे. आणि त्यांनी आजची निवडणूक कशावर लढतात? गटर, रस्ता, पिण्याचं पाणी. म्हणजे पंधरा वर्षात त्यांनी म्हसवड शहरासाठी काय विकास केला कळते का तुम्हाला? पंधरा वर्ष आमदार असणाऱ्या माणसानं या शहरासाठी अनेक योजनांच्या माध्यमातून शासनाकडून फंड उपलब्ध करून द्यायला पाहिजे होते, ते न झाल्यामुळं त्यांना ही निवडणूक सुद्धा गटर, नळ पाणी पुरवठा आणि रस्ते या मुद्द्यावर लढायला लागते. हे त्यांचं अपयश आहे, हे तुम्ही समजून घ्या. आता अजितदादांची शक्ती आपल्या पाठीशी आहे, त्यामुळे परिवर्तन सॉरी सिद्धनाथ नागरिक विकास आघाडीच्या पाठीशी आपण जर राहिला तर खऱ्या अर्थानं या म्हसवडचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट दादांनी सांगितली ती म्हणजे ही मान देश म्हणजे गुणांची खाण आहे, रत्नांची खाण आहे. खऱ्या अर्थानं इथना पुढचा काळ हा तुमचा माझा काळ आहे. हा पुढच्या काळासाठी ही निवडणूक खूप महत्वाची आहे. आपल्या शेजारी इतका मोठा इंडस्ट्रियल एरिया येत असताना त्या ठिकाणी वेगवेगळी कामं येणार आहेत, बांधकामं येणार आहेत, लेबर सप्लायचे कॉन्ट्रॅक्ट येणार आहेत. त्या ठिकाणी ती कामं घेण्यासाठी आपण तयार आहोत का?
रेकॉर्डिंग गावत नव्हतं गावलं.
का तिथं येऊन बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर कामं घेणार आणि आपण तिथे लेबर म्हणून काम करणार? ते कॉन्ट्रॅक्टर पैसे कमवणार, आपल्याच जमिनी घेणार, त्याच्यावरच बंगले बांधणार आणि आपण परत इथं त्यांच्याच अपार्टमेंट मधनं फ्लॅट घेऊन हप्त्यानं घरं फेडत, हप्ते आयुष्यभर फेडत बसणार.
हे जर व्हायचं नसेल तर आपल्याला आपल्या भागामध्ये उद्योजक घडवावे लागतील, आपल्या भागामध्ये ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटवर काम करावं लागेल. आणि खऱ्या अर्थाने म्हसवडकरांनी प्रगतीच्या दिशेने जाणारं विजन असलेलं एक पॅनल या ठिकाणी निवडून देणं गरजेचं आहे. म्हणूनच भुवनेश्वरी ताईंच्या निमित्त माध्यमातून जे पॅनल उभं राहिलेलं आहे त्या पॅनलला आपण सर्वांनी सहकार्य करावं. खऱ्या अर्थानं राजेमाने परिवारातली सीट काढल्यानंतर नगराध्यक्ष पदाला विरोधकांना पोटसूळ उठला. विरोधकांनी जातीपातीचं राजकारण सुरू केलं, विरोधकांनी त्यांच्यावर टीका टिप्पणी केली. पण खऱ्या अर्थानं त्या राजेमाने परिवाराचा इतिहास असा आहे, त्या म्हसवडमध्ये बाला बारा बलुतेदार अठरा पगड जातीचे लोक राहतात, त्या सर्वांना बरोबर घेऊन जाणं, त्यांना पोटात घेण्याचा इतिहास या राजेमाने कुटुंबाचा आहे. आणि त्या राजेमाने कुटुंबानं आपलं पॅनल निवडताना सुद्धा लिंगायत, धनगर, बौद्ध, भोई, ढोर, रामोशी, मराठा, माळी या सर्व समाजांना आपल्या पॅनलमध्ये प्रतिनिधित्व दिलं. परंतु विरोधकांनी काय केलं? विरोधकांनी धनगर, माळी, मराठा समाजाचे पंधरा उमेदवार रिंगणात उडवले. त्यातील मराठा समाजाचे दोन, तेही एकाच घरातले, तेही म्हसवडमध्ये बाहेरून आलेले. अशा पद्धतीचं पॅनल, यांना उमेदवार मिळणार नाही म्हणून टीका केली. पण त्यांचे उमेदवार काय कसे निवडले? तर त्यांचे उमेदवार लिलाव पद्धतीने निवडले. कोण जास्त पैसे देतो त्याला उमेदवारी, त्याच्यामुळे जास्त पैसेवाल्याला त्यांनी उमेदवारी दिल्या. निष्ठावंतांचं काय झालं? म्हसवडनं खऱ्या अर्थानं या आमदारांना प्रचंड प्रेम दिलं, प्रचंड मताधिक्य दिलं. परंतु या आमदारांना मताधिक्य देणाऱ्या देण्यासाठी झगडणाऱ्या निष्ठावंतांना काय मिळालं? त्यांची तिकीटं कापली आणि पैसेवाल्यांना, धनवानांना तिकीटं दिली. तिकीटं का कापली? इथले काही नेते माझ्यापेक्षा मोठे होतील म्हणून तिकीटं कापली. मग आता मला सांगा म्हसवडकरांनो, तुमच्या म्हसवडचे निर्णय घेण्यासाठी म्हसवडचा स्वाभिमान असलेली, म्हसवडच्या विकासासाठी काम करणारी आणि तुमचा विचार घेऊन खऱ्या अर्थानं म्हसवडसाठी निर्णय घेणारा नगराध्यक्ष पाहिजे की तुमचे निर्णय बोराटवाडी सारख्या ठिकाणी जाऊन ते म्हणतील तसा मुंडी हलवणारा, म्हणतील तिथं सह्या करणारा नगराध्यक्ष पाहिजे. कुठला नगराध्यक्ष पाहिजे? म्हसवडचा पाहिजे ना, शहरातला पाहिजे ना. तुमचा विचार करणारा, तुमच्यासाठी झटणारा नगराध्यक्ष द्या. आणि तिकडे दहिवडीला, बोराटवाडीला जाऊन तिथं म्हणेल तिथं सह्या करणारा नगराध्यक्ष देऊ नका, एवढीच तुम्हाला मी नम्रपणे विनंती करतो. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही आजची परिस्थिती अत्यंत वाईट आहे, मी फिरतोय अनेक ठिकाणी, तर माझं असं मत आहे म्हसवडच्या दृष्टीनं, भविष्याच्या दृष्टीनं सिद्धनाथ विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना आपण भरघोस मतांनी निवडून द्या. खऱ्या अर्थानं म्हसवडचा विचार करणारा, म्हसवडच्या विकासाची नांदी असणार हे परिवर्तन पॅनल आहे. आपल्या आशीर्वादाची आम्हाला सगळ्यांना गरज आहे. आपला आशीर्वाद असेल तर येणाऱ्या काळात म्हसवडचं चित्र बदललेलं दिसेल, एवढाच.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.